नमस्कार, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आमचे प्रतिनिधी अमोल बाचुटे यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की नांदेड येथील कवठा परिसरामध्ये महापुराण व नरसिंह जन्मोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. या ठिकाणी सप्ताहाचे सुद्धा आयोजन चालू आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी.
नरोबा मंदिर में पंद्रह वर्ष से ये कार्यक्रम चालू है. ये यहाँ का कुल देवता है और ग्राम देवता है ये. इसके बारे में बहुत लोगों ने यहाँ पे अपनी अपनी परीक्षा आजमाए वाले हैं. इसके ग्राम देवता को इसको हल पूरे कोटे में माना जाता है.
तर कधी सुरुवात झाली?
पाचच्या मेला चालू झालेला आहे, बाराला खतम समाप्ती.
काय काय कार्यक्रम?
पंधरा वर्षापासून आमचा कार्यक्रम चालू आहे. नेहमीप्रमाणे आमचे कार्यक्रम आतापर्यंत कोणते रुकलेले नाही. शांत मनानं कारभार सहखुशीनं चालू आहे.
नेहमी काय काय कार्यक्रम होतात?
नेहमी जसा काकड आरती होते, नरसी जयंती होते, सगळा कारभार इथं म्हणजे जे ठरलेलं आहे पंधरा वर्षापासून ते चालू आहे.
काकडा. चालू करा. गेल्या गेल्या अनेक वर्षापासून इथं भागवत चालू आहे, तर नांदेडच्या भाविक भक्तांना काय म्हणतात?
हा जुना कवठा आणि नवीन कवठ्याचं जाज्वल्य असं लक्ष्मी नरसिंह नरोबा मंदिर देवस्थान आहे. पूर्वी पंधरा वर्षापासून या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह आयोजन दरवर्षी केलं जातं. हे पंधरावं वर्ष आहे. तर ह्या पंधराव्या वर्षामध्ये पदार्पण आपलं या ह्याचं सप्त्याचं आहे. तर त्या अनुषंगाने नरसिंह जन्म उत्सव याच्या प्रित्यर्थ सात दिवस अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी होतो. तर त्याच्यामध्ये सकाळी पहाटे पाच वाजता काकडा आरती, त्यानंतर सहा वाजता श्रीचा महाअभिषेक आणि नंतर सात ते दहा अकरापर्यंत शिव हे आपल्या ज्ञानेश्वरी पारायण होतं आणि नंतर गाथा भजन आणि दुपारी एक ते चार ह्या वेळेमध्ये शिवमहापुराण कथा श्री गुडेवार महाराज यांची आहे आणि संध्याकाळी पाच वाजता हकंड हरिपाठ, हरिकीर्तन असे अनेक प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी सतत अखंड ठेवलेले आहेत. तर या कवठ्याचं हे कुलदैवत असून या ठिकाणी सगळ्या लोकांचं इतकं भरभरून साथ आहे की त्या कार्यक्रमामध्ये सर्व महिला मंडळी, पुरुष मंडळी, मित्रमंडळी, लहान लेकरं सगळे सहभागाने आनंदाने सहभाग घेतात.